हिंदुहृदयसम्राट Balasaheb Thackeray गडकिल्ले स्वच्छता आणि संवर्धन मोहिमेचा शुभारंभ आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते पार पडलाय. Manacha Mujra Hatvuya Kachra हे ब्रीदवाक्य घेऊन या मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्र्यांनी ही मोहीम राबवण्याची संकल्पना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष तसंच शिवसेनेचे सचिव Siddhesh Kadam यांच्याकडे व्यक्त केली होती. तसंच युनेस्कोनं दिलेला जागतिक वारसा दर्जा टिकवून ठेवण्यासाठी गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्याची महत्त्वाची जबाबदारी आता Eknath Shinde Siddhesh Kadam यांच्यावर सोपवलेली आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आता ही मोहीम अत्यंत प्रभावीपणे राबवली जाणार आहे.
पा आर ओ फिल्टर देतो.
पिण्याचं पाणी आर ओ फिल्टर देतोय, तिथे स्वच्छता मोहीम करतोय.
स्वच्छता मोहीम तिकडं
तिकडचे जे शिवभक्त जे ही मोहीम राबवतात त्यांना देखील एम पी सी बीच्या माध्यमातून एन जी ओला एक लाख रुपये मानधन देतो, एक लाख रुपये मानधन.
मानधन देणार.
अशा प्रकारची योजना म्हणजे आपले जे गड गडकोट किल्ले आहेत ते स्वच्छही राहतील आणि तिथे येणारे जे काही शिवभक्त आहेत त्यांना तिथे सोय सुविधा मिळेल आणि पिण्याच्या पाण्याची व शुद्ध पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला करता येईल. आणि प्लास्टिक मुक्त गडकोट किल्ले असं हे अभियान चांगलं आहे. पुढच्या आठवड्यापासून ही मोहीम सुरू होऊन जाईल.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.